आत्या, तुमले काय माहिती का?
काय जाय वसंतबाई?
मना देर माले लेवानासाठी एकदम थाटमाट मावना धोतर जोडा, अंगमा कोपरी, अजून वरीन खाजन जॉकेट,
हा. आणि असं जॉकेट,
मपलेरी फेटा, कांजेरी टोपी, एकदम थाटमा येलत मना देर मान लेवाले.
कांजीनी टोपी व हा. कसं वना?
माले लेवाले
पडदानी गाडी, माले लेवाले पडदानी गाडी, त्या गाडीले खिलारी जोडी, त्या गाडीले खिलारी जोडी, त्या गाडीले खिलारी जोडी. माले लेवाले पडदानी गाडी, माले लेवाले पडदानी गाडी, त्या गाडीले खिलारी जोडी, त्या गाडीले खिलारी जोडी, त्या गाडीले खिलारी जोडी.
आत्या, दाखल पण पस्तीन बापने माले कोणा बांधले जाऊ दे नाही.
हा. आणि मग?
शका नाही.
असं.
मना शिक्षण वयले.
हा.
12वी पास. शका नाही.
बरोबर.
12वी पास होईनू.
आणि मग?
कोणा घर जाऊ दे नाही, कोणा वावरमा जाऊ दे नाही.
कोणा मया नको, कोणा खाया नको, घर सोडून अंगण देख नाही.
बरोबर आहे का नाही?
मग?
सावली सोडी ऊन दे का नाही?
देख नाही.
माय ओ, मना देर माल लेवानासाठी उन्हात पडदानी गाडी आणि.
पडदानी गाडी आणि आणि मग?
पण तुमले काय माहिती का आत्या?
काहीच आहे.
सासरी जावानी
पहिली मनी खेप, सासरी जावानी पहिली मनी खेप, मले लागी ना रातले झोप.
सासरी जावानी बाई मनी केप, सासरी जावानी बाई मनी केप, मारी लागी रतले झोप, मारी लागी रतले झोप, मारी लागी रतले झोप. मरी जायचो हाव दिन कसा उगना उगना उगना, मालिली वाली धीर मना उना उना, मालिली वाली धीर मना उना, मालिली वाली धीर मना उना उना, मालिली वाली धीर मना उना.